आयुष्यात तुमचे वय काय आहे हे महत्त्वाचे नसते, तर तुमचे विचार कोणत्या वयाचे आहे हे महत्त्वाचे असते. आपण जसा विचार करतो तशीच कृती आपल्याकडून होते. तुमचे विचार तरुणासारखे असतील तर तुमची कृती पण तरुणांना लाजवण्यासारखी होईल. तुम्हाला तरुण राहायचे असेल तर तुमच्या विचारांकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे. अन्नाचा संबंध मनाशी असतो आणि चांगलं व पौष्टिक खाऊन मन प्रसन्न होतं, शरीर धष्टपुष्ट होतं व तुम्ही तरुण दिसायला लागता. नियमित व्यायाम केल्याने शरीर चांगले होते. तसेच नकारात्मक लोकांना स्वतःपासून दूर ठेवा. नेहमी सकारात्मक राहा. चिंता तुम्हाला आतून जाळते. त्यांचा तुमच्या तनावर, मनावर खूप परिणाम होतो. यासाठी ज्या गोष्टी तुमच्या हातात आहे त्याचे आधीच योग्य नियोजन करून त्यांना समोर जा व ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्यांना सोडून द्यायला शिका व परिणाम भोगण्याची मानसिक तयारी करून ठेवा. शेवटी महत्त्वाचे हेच आहे की आपले विचार तरुण व सकारात्मक असेल तर तुमच्या सुखामध्ये व आनंदामध्ये वयाचा एवढा जास्त फरक पडणार नाही. जीवन खूप सुंदर आहे, त्याचा आनंद व उपभोग घ्या.